नमस्कार मंडळी, Mamta's kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक खास पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे खरवस. मस्त गोडसर आणि तोंडात टाकताच विरघळणारा खरवस कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी दीड लिटर चिकाचं दूध घेतलंय. त्यामध्ये एक वाटी साखर घालायची. साखरेऐवजी गूळ वापरलं तर उत्तमच, पण आता आपण साखरेचा खरवस बघू, नंतर कधीतरी गुळाचा खरवसाची रेसिपी सुद्धा बघूच. त्यानंतर यामध्ये घालायचे दीड चमचे वेलची पावडर आणि हे मिश्रण व्यवस्थित असं ढवळून घ्यायचंय. मस्त अशी साखर वितळेपर्यंत दूध छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर दूध आता मिक्स करून झालंय. आता आपण हे कुकरमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊ. त्यासाठी कुकरमध्ये अशी जाळी ठेवायची. त्याबरोबरच मी ते थोडं पाणी घालून घेते. साधारण दीड ते एक तांब्या पाणी ओतून घ्यायचंय आणि आता यावर खरवसाचं भांडं ठेवून द्यायचं. तर शिजवायच्या आधी आपल्याला कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे आणि नंतर कुकरचं झाकण लावून खरवस शिजवायला ठेवून द्यायचं आहे. साधारण चाळीस मिनिटात खरवस बनवून तयार होईल. सुरुवातीचे दहा मिनिटं खरवस हाय फ्लेमवर शिजवायचा आणि नंतर स्लो फ्लेमवरती शिजवत ठेवायचं. तर खरवस रेडी झाल्यानंतर त्याचे पीसेस करून घ्यायचे. हे बघा, या अशा पद्धतीने. घरी पाहुणे आल्यामुळे मी पटकन त्यांना खरवस काढून दिला, त्यामुळे मला त्याचे क्लिप्स घेता आले नाही. पण इथे तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि लुसलुसीत असा खरवस बनून तयार आहे. तयार खरवसाचा मस्त आस्वाद घ्या आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.